Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जळगाव शहरातील पिंपराळा हुडको येथे सैराट सिनेमाची पुनरावृत्ती झाल्याचा प्रकार घडला आहे. 5 वर्षांपूर्वी केलेल्या प्रेमविवाहाचा राग मनात ठेवून मुलीच्या माहेरच्यांनी जावयावर कोयत्याने वार करत त्याची निर्घृण हत्या केली. मृत व्यक्तीचे नाव मुकेश शिरसाट, वयवर्ष 30 असे आहे. मुकेश शिरसाट आणि त्याच्या पत्नीचा प्रेमविवाह 5 वर्षांपूर्वी झाला होता. मात्र मुलीच्या कुटुंबियांनी या विवाहाचा मनात राग धरून हत्येचा कट रचला होता. रविवारी सकाळी मुकेश दुकानात जात असताना पत्नीच्या माहेरच्यांनी त्याच्यावर कोयत्याने हल्ला केला. यावेळी मुकेशला वाचवण्यासाठी धावलेल्या त्याच्या नातेवाईकांवरही हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात मुकेशचा मृत्यू झाला असून मुकेशच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबावर शोककळा पसरली आहे. त्याच्या पश्चात गर्भवती पत्नी, 2 वर्षाची चिमुकली मुलगी आणि आई-वडील असा परिवार आहे. या अमानुष घटनेने पिंपळा परिसरात खळबळ उडाली आहे. घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन काही आरोपींना ताब्यात घेतले. हल्ल्याच्या कारणावरून आणि आरोपींच्या नियोजनावरून अधिक तपास केला जात आहे. या घटनेने राज्यभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटत असून आरोपींवर कठोर कारवाईची मागणी होत आहे.
काल एक घटना घडलेली आहे, त्या घटनेमध्ये तरुणाचा मृत्यू झालेला आहे. नक्की काय घटना आहे सर?
जळगाव टाऊनमध्ये पिंपराला हुडकोमध्ये एक मुकेश शिरसाट म्हणून मुलगा आणि पूजा सोनवणे मुलगी 5 वर्षापूर्वी प्रेमलग्न केलं, प्रेमामधून त्याच्यानंतर लग्न केले होते. मुलींच्या घरचे लोक याविषयी आवडत नव्हते. तेव्हापासून अधूनमधून त्यांचा वाद चालू होत होते आणि काल सकाळी त्या ही मुलगा मुकेशच्या घरचा आणि त्यांचं सर्व लोक आणि आरोपी म्हणजे पूजाचा मामा, त्यांचा नातेवाईक, ही सर्व लोकांवरती भांडण झालं होते. आणि जे पूजांचा मामा ही जे वर्ग आहेत त्या लोकांनी कोयता आणलं होते आणि कोयत्यावरून जे मुकेश आहे, मुकेशनं मानेवर त्यांना स्टॅबिंग केलं. त्याच्यानंतर हॉस्पिटलला नेलं होतं आणि हॉस्पिटलमध्ये त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आलं आहे. त्याच्यावर आम्ही FIR Ramanand Nagar police स्टेशनमध्ये FIR दाखल केलं आणि ते FIRमध्ये आतापर्यंत आम्ही 7 आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. ज्या अटक केलेल्या आरोपींचं नाव आहे सतीश केदार, सुरेश बनसोडे, विशाल गांगले, प्रकाश सोनवणे, बबलू बनसोडे, अविनाश सुरवडे आणि आणखीन एक अल्पवयीन मुलगा आहे. आणि त्याच्यानंतर 3 आरोपींचा अजूनही शोध आम्ही करतायत आणि ज्या गुन्ह्यामधलं सर्व आरोपींचं अटक करण्याचा आमचा टीम तयार केलेला आहे. तपास PIकडे आम्ही देण्यात आलेला आहे.
सर, एकूण किती जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे सर?
एकूण 10 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे.
सर, प्रेमविवाह हे एकमेवच कारण आहे का या सगळ्या पाठीमागे, मुलीने केलेला प्रेमविवाह?
सर,
प्रेमविवाह म्हणजे त्यांनी दोन्ही एकाच समाजाचा आहे आणि दोन्ही जे आर्थिक परिस्थिती आहे एका लेवलची आहे, तरी देखील त्यांचा काहीतरी विषयावर त्यांचा वारंवार त्यांचा वाद चालूच होते. जेव्हा लग्न
पण लग्नाला विरोध होता असं एक सांगितलं जातं.
झाल्यापासून म्हणजे त्यांचा काही ना काही कुजबूज चालूच होते आणि अधूनमधून त्यांचा वाद आणि पोलीस स्टेशनला येणं जाणं ही सर्व गोष्टी चालूच होते.
काही पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपींना मदत केल्याचा आरोप होतोय अहमदनगरच्या पोलिसांनी.
जे आरोपी त्यांनी FIRमध्ये त्यांनी दिलेले आहे नावं, सर्व लोकांना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे. 2 आरोपी उरलं, ते दोघांनी देखील म्हणजे आम्ही लवकरात लवकर अटक करणार आहे.
सर, पोलिसांनी वेळीच दखल घेतली नाही असं पण नातेवाईक सांगतायत की परवा रात्रीच्या वेळेला जर वेळीच दखल घेतली असती तर कदाचित ही घटना टाळता आली असती असंही म्हटलं. याच्यात काही चौकशी करून कारवाई होणार का?
तसे काही अजूनपर्यंत अडून आलं नाही, म्हणजे त्याच्या विषयावर आम्ही चौकशी करू. जरी खरंच तसे काही नेग्लिजन्स असेल ते संबंधितांवरती योग्य तो कारवाई करते.
त्यांना पुरा घात केला लेकाचा, बाळाला पुरा घात केला त्यांना.
बोला, तुम्ही बोला.
आम्हाला फक्त न्याय पाहिजे. कोणी आलं नाही, आम्हाला न्याय पाहिजे.
फाशी पाहिजे म्हणजे फाशी पाहिजे. माया लेकाच्या बदला त्यांना फाशी पाहिजे. आम्ही रिकामी तरी.
नवऱ्याला न्याय द्या. मी दोन दोन लेकरं कोणाच्या पोराच्या मागू रे? माझं केलं तशी त्यांची बी मारा रे. काय पाहताय रे तुम्ही पोरांनो? पण धुंडाला रे त्यांनी, मारा ना त्यांनी. कुणी पाहू बाई, मी कालची पाय राहिली वाट. अजून देवाला नाही मामू घ्या.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.